मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आता वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. प्रशिक्षण योजनेतील विद्यार्थ्यांचं आंदोलन अजूनही सुरू आहे. उपोषण करणाऱ्या महिला आंदोलकांची तब्येत बिघडल्याची माहिती आहे, तर प्रशिक्षण घेतलेल्या संस्थेत नोकरी मिळत नसल्याचा आरोप आहे.
आजपासून रोज त्या नदीमध्ये जाऊन गोदावरीमध्ये आंघोळ करून आम्ही येऊन या ठिकाणी उपोषणाला बसणार. 8 मुलं तब्बल 4 दिवस झाले उपाशी बसलेले आहेत. कुठलीही व्यवस्था या ठिकाणी प्रशासकाच्या माध्यमातून होत नाही. ही दुःखाची गोष्ट आहे. यांची ट्रीटमेंट होत नाही. या मुलांचं रक्त आहे किंवा यांची साखर किती आहे, यांची लेवल किती, आमचं अडचण काय चालू आहे हे सरकारपर्यंत पोहोचत नाही. पण आज चौथा दिवस जातो होतोय तरी देखील सरकार याच्यावरती गांभीर्याने विचार करत नाही. हे झोपीचं सोंग घेतलेलं सरकार आहे. माझी या माध्यमातून विनंती आहे, आमचे एकनाथ शिंदे साहेबांवर विश्वास आहे, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी हा निर्णय घ्यावा की या मुलांनी 11 महिन्यानंतर पुढं काय करावं, हा सवाल आम्ही साहेबांना विचारतोय.
लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.